उपजिल्हा रुग्णालयास ॲडव्होकेट ज्ञायक राजेंद्र पाटणी यांची अचानक भेट. दिनांक चौदा सप्टेंबर रोजी भाजप युवा नेते माननीय श्री ॲडव्होकेट ज्ञायक राजेंद्र पाटणी यांनी कारंजा येथील उपजिल्हा रुग्णालय येथे भेट देऊन येथील महिला प्रसूती विभागातील वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली. येथील हॉस्पिटलच्या एकंदरीत स्थितीची माहिती घेतली. येथे एक स्त्री रोगतज्ञ असल्याने व त्यांचा गैरहजेरीत कोणी नसल्याने या हॉस्पिटलमधून सरळ बाहेरगावी इलाज करण्याचा सल्ला दिला जातो. ऐनवेळी हे शक्य नसल्याने महिलांच्या जीवावर बेतू शकते. याचा काही एक विचार न करता बाहेरगावी रेफर केल्या जाते अशी माहिती मिळाल्याने या ठिकाणी अचानक भेट देण्यात आली. अंजली माविनदास राठोड, राहणार सिंग सिंह सिंगडोह, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या महिलेस पण बाहेरगावी जाण्याचा सल्ला देण्यात आला. पण ॲडव्होकेट पाटणी यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याशी संपर्क साधत उचित पाऊल उचलण्याला सांगितले. अशी स्थिती असल्याने ॲडव्होकेट ज्ञायक राजेंद्र पाटणी यांनी येथे आणखी एक स्त्री रुग्ण चिकित्सक स्त्री प्रसूतीकरिता देण्याची मागणी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कावरखे यांना केली असून लवकरच येथे आणखी एक स्त्री रुग्ण चिकित्सक येईल. यावेळी पाटणी येथे उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगितले की प्रसूतीसाठी लागणाऱ्या सर्व सुविधा असताना प्रसूतीसाठी बाहेरगावी कोणासही शक्यतोवर पाठवू नका. भाजपा युवा नेते ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांना मतदारसंघातील रोहणा येथील नागरिकाचा रात्री बारा वाजता फोन आला. याद्वारे सांगण्यात आले की कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथे अंजली माविनदास राठोड, राहणार सिंगडोह, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील एक स्त्री प्रसूतीसाठी म्हणून येथे आली असता येथील वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना सल्ला दिला की बाहेरगावी जाऊन इलाज करावेत. सीझरची शक्यता वर्तवली. यावर ज्ञायक पाटणी यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याशी संपर्क करून येथील हॉस्पिटलची स्थिती विशद केली. त्यामुळे जिल्हा शल्य चिकित्सक यांनी त्वरित अधिकाऱ्यांना निर्देश देत या महिलेचे बाळंतपण येथेच करण्याचे आदेश देताच यंत्रणा कार्यरत होऊनही या हॉस्पिटलमध्ये बाळंतपण करण्यात आले व प्रस्तुत प्रसूती साधारण झाली. स्त्रीरोग तज्ज्ञास उपस्थित करण्यात आले. अर्जुन नारायणराव चव्हाण हे आजोबा झाले. राहणार रोहना, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांनी ॲडव्होकेट पाटणी यांचे आभार मानले. रुग्णालयात अंजली माविनदास राठोड यांची भेट घेऊन विचारपूस केली. यावेळी सोबत भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते असे संजय भेंडे, भाजपा तालुका प्रसिद्धी प्रमुख यांनी कळविले. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा तालुका प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.